मंजुळा शेट्येचं प्रकरण गाजत असताना विधानसभेत आमदार आशिष शेलारांनी दुसऱ्याच धक्कादायक बाबीकडे लक्ष वेधलं. भायखळा कारागृहात आरोपी इंद्राणी मुखर्जीनं मसाज, फेशियल आणि पेडिक्युअर सारख्या सुविधा घेतल्याची शंका शेलार यांनी व्यक्त केली. महत्त्वाचं म्हणजे या सर्व सुविधांमध्ये मंजुळा शेट्ये यांची मदत घेतली गेल्याची चर्चा होत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे या सर्व प्रकरणावरही सखोल चौकशीची मागणी त्यांनी गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांच्याकडे केली आहे. मालाडच्या एस आर ए घोटाळ्यातील आरोप सिद्ध झाले तर पत्नीसह वधस्तंभावर जाईन, आत्मदहन करेन असं माजी सनदी अधिकारी आणि लेखक विश्वास पाटील यांनी म्हटलंय. मालाडमधल्या एस आर ए प्रकल्पातील विकासकांना नियमबाह्य पद्धतीनं लाभ मिळवून दिल्याचा आरोप विश्वास पाटलांवर लावण्यात आला. या प्रकरणी सत्र न्यायालयानं विश्वास पाटील आणि त्यांच्या पत्नीवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. नाशिकमध्ये महिलांकडे बघून अश्लील वर्तन करणाऱ्या तरुणाला अंबड पोलिसांनी ताब्यात घेऊन सोडून दिलं. पोलिसांनी आरोपीला त्याच्या सहकाऱ्याच्या जबाबदारीवर सोडून दिले. आरोपीला इतक्या सहजासहजी पोलिसांनी सोडून दिल्यानं संताप व्यक्त केला जातोय. आरोपी तरुण हा नाशकातील नामांकित कंपनीत प्रोडक्शन मॅनेजर म्हणून कार्यरत होता. तो मूळचा दिल्लीचा असल्याचं समजतंय. बी एस एन एल कंपनीनं आपल्या युजर्सना तातडीनं पासवर्ड बदलण्याचा सल्ला दिलाय. याच आठवड्यात बी एस एन एलच्या एका सेक्शनवर मालवेअरचा हल्ला झाला आणि त्याचा दोन हजार ब्रॉडबँड मॉडेमवर परिणाम झालाय. डिफॉल्ट पासवर्ड न बदलल्यानं या मॉडेमवर मालवेअरचा हल्ला झाल्याचं निदर्शनास आलं. गेल्या काही महिन्यांपासून जगभरात सायबर हल्ल्यांचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे बी एस एन एलनं पासवर्ड बदलण्याचा निर्णय घेतलाय. जर्मनमधील हॅम्बुर्गच्या मार्केटमध्ये एका खुनी हल्ल्यात चार जण जखमी झालेत. शुक्रवारी दुपारी मार्केटमध्ये हल्ला केल्यानंतर एकाचा मृत्यू झाला. पोलिसांच्या माहितीनुसार हा हल्ला कुणी अज्ञातानंच केलाय. हल्लेखोरानं त्याच्या शस्त्रांना आणखी चार जणांना यानंतर जखमी केलं. तिथे उपस्थित असलेल्या काही जणांनी त्याचा पाठलाग केला आणि मग पोलिसांना कळवलं. पोलिसांच्या माहितीनुसार हल्ल्याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे.